नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे हरितालिका. तर आपल्या सगळ्यांनाच हरितालिकेच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. तर माझीसुद्धा तयारी झालेली आहे, घरातली सगळी काही कामं जी आहेत ती माझी आवरली आहेत आणि बाळसुद्धा शाळेत गेलेला आहे. तर तोपर्यंत पूजेची मांडणी असेल किंवा रांगोळी, उंबरठ्याचं लेपन हे सगळं काम जे आहे ते मी आता पटापट करणार आहे. तर इथे झटकीपट अगदी 10 मिनिटात मी माझं स्वतःचं आवरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी साधा सिंपल लुक मी केलेला आहे. आणि साडीमध्ये काही इतकं काही जमत नाही काम करायला, त्यामुळे हलकी फुलकी अशी माझ्या आवडत्या रंगाची साडी मी नेसली आहे. तर चला आता आपण पूजेची तयारी करूया. तर माझ्या मैत्रिणींनो, पूजेच्या एक दिवस आधी म्हणजे हरितालिकेच्या एक दिवस आधीची ही क्लिप आहे. मी मार्केटमध्ये गेली होती थोडीशी शॉपिंग करायला. शॉपिंग म्हणजेच आपल्याला पूजेसाठी जे काही साहित्य लागतं, फुलं, हार, पानं, थोडंसं डेकोरेशनचं सामान, तर ते सगळं मी घ्यायला गेली होती. तर बघू शकता आता सणासुदीचे दिवस आहेत म्हटल्यावरती मार्केटसुद्धा इतकं सुंदर सजलेलं आहे ना. प्रत्येक दुकानाच्या बाहेर असे डेकोरेशनच्या वस्तू लावलेल्या आहेत, रस्त्यावरती सुद्धा बऱ्याचशा गोष्टी विकायला ठेवलेल्या आहेत. पण यावेळेस आमच्या इकडे रस्त्यावरती कोणीही जास्त सेल करणारे जे असतात ते बसले नव्हते, माहीत नाही का, कदाचित Ganpati जेव्हा येतात तेव्हा खूप क्राऊड होतो आणि खूप गर्दी होत असल्यामुळे कदाचित रस्त्यावरती यावर्षी कोणाला जास्त बसू दिलं नाही. पण भाजीवाले वगैरे बरेचसे बसले होते. तर मी भाजीसुद्धा बघत होती आणि जे काही साहित्य, फुलं, पानं मला लागणार होती, फळंसुद्धा, तर ते सगळं मी घेत होती. आणि पाऊससुद्धा भरपूर आला होता, <laughs> तर थोडा वेळ माझा पावसामध्ये सुद्धा गेला. आणि काही पूजेची जे काही मोठी मोठे शॉप्स असतात ना, तर तिकडे बघू शकता अशा पद्धतीचा आता अखंड दिवासुद्धा आलेला आहे, जरा वेगळ्या पद्धतीचा, तर तोसुद्धा मी बघत होती. आणि माझ्याकडे ना हरितालिकेच्या ज्या काही छोट्या छोट्या क्यूट अशा मूर्त्या आहेत ना, त्या गेल्या वर्षीच्याच आहेत. तर इकडे मार्केटमध्ये सुद्धा नवीन अशा वेगळ्या मूर्त्या आलेल्या आहेत, सुंदर अशा नटलेल्या, तर त्यासुद्धा मी बघत होती. पण मला विकत काही घ्यायच्या नव्हत्या, कारण की माझ्याकडे ज्या आहेत ना ऑलरेडी त्याच मी यावर्षीच कंटिन्यू वापरणार आहे.
तर ह्या मूर्त्या बॉक्समध्ये ठेवल्या होत्या. तर बघू शकता इकडे त्यांना मी सुंदर असा मेकअप करत आहे. मार्केटमधनं शॉपिंग करून आली, त्यानंतर संध्याकाळची म्हणजे संध्याकाळीच मी थोडीशी तयारी करून ठेवली होती हरतालिकेच्या पूजेची. तर इकडे सुंदर असा मेकअप आता ह्या दोघींना मी करत आहे. तर ह्या दोन मूर्त्यांना मी गेल्या वर्षी घेतल्या होत्या आणि यांची किंमत खूप कमी होती. आणि आता जेव्हा मार्केटमध्ये मी बघितलं ना यावर्षी, तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये याची किंमत आता डबल झालेली आहे. <laughs> तर हा एक डिफरन्स मला दिसला. आणि सेम अशाच मूर्त्या बऱ्याच ठिकाणी मला दिसल्या होत्या. काही ज्या आहेत त्या आता फॅन्सी याच्यामध्ये सुद्धा आहेत, पण मला या प्रचंड आवडतात, त्यामुळे मी विचार केला की याच यावर्षी मी वापरते. आणि सुंदर यांचा मेकअप वगैरे केला. आणि इकडे बघू शकता दुसरा दिवस म्हणजेच हरितालिकेचा दिवस. तर इकडे सुंदर अशी पूजेची मांडणी मी आता करून घेत आहे. आणि आफ्टर मेकअप बघू शकता किती सुंदर दिसत आहेत पार्वती आणि सखी. तर मिस्टरसुद्धा मला थोडंफार डेकोरेशनला मदत करतच होते. तर आता इकडे मी पूजेची मांडणी करून घेत आहे. तर माझ्या मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच जणी हे जे व्रत आहे हरितालिकेचं व्रत करत असतीलच. आणि माझ्या लग्नाला आता 6 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या व्रताला दुसरं वर्ष आहे, म्हणजे गेल्या वर्षीपासून मी या व्रताची सुरुवात केली होती. आणि असं सांगितलं जातं की आपण जर एकदा हे व्रत करायला घेतलं ना की आपण आजन्म हे व्रत करायचं असतं, पाळावं लागतं. त्यामुळे आता कंटिन्यू <laughs> मी हयात आहे तोपर्यंत हे व्रत मी करणारच आहे. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे कुमारिका मुली ज्या आहेत त्या चांगला वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. आणि त्याचबरोबर ज्या सुवासिनी स्त्रिया आहेत त्या आपल्या पतीच्या म्हणजे आरोग्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या प्रगतीसाठी, चांगल्या सुख समाधान समृद्धीसाठी हे व्रत करतात. त्याचबरोबर ज्यांचे मिस्टर आता हयात नाही आहेत तर त्या स्त्रियासुद्धा पुढच्या जन्मी मला हाच नवरा मिळावा यासाठी सुद्धा हे व्रत विधवा स्त्रियासुद्धा करतात असं सुद्धा सांगितलं जातं. तर माझं असं आहे की तुम्हाला जर एखादी गोष्ट आवडत आहे, मनापासून पटत आहे, तर ती तुम्ही नक्की करावी. याच्यामध्ये लोकं काय म्हणतील किंवा आपलं शिक्षणमध्ये येता कामा नये अजिबात. तर इकडे त्यामुळेच मी मनापासून अगदी हे व्रत असेल किंवा मी मोजक्याच पूजा व्रत वैकल्य करते, पण ते अगदी मनापासून करत असते. आणि त्याचबरोबर <laughs> इकडे असंही सांगितलं जातं की हे जे व्रत आहे ना, हे व्रत सगळ्या व्रतांमध्ये अगदी श्रेष्ठ असं व्रत मानलं जातं. आणि या दिवशी निर्जल असा उपवाससुद्धा करावा लागतो. तर गेल्या वर्षीसुद्धा मी छान असा उपवास केला होता. मी फार काही उपवास तापास करत नाही, पण असे काही 2-3 वर्षातनं उपवास असतात ते मी मनापासून करते. आणि मला ना ह्या उपवासामध्ये अजिबात भूक वगैरेसुद्धा लागत नाही. थोडंफार मी फलहार करते, पाणीसुद्धा मी थोडंफार पिलं होतं. अगदीच निर्जल उपवास काही माझ्याकडनं होत नाही. म्हणजे मला वाटतं सगळेच जण निर्जल उपवास करतील असं नाही आहे. मी आता बऱ्याच जणांचं बघते, काही ना काहीतरी ते लोकं म्हणजे फलहार असेल किंवा उपवासाची साबुदाण्याची खिचडी असेल, तर असे काही ना काहीतरी फराळाचं पदार्थ ते खातच असतात. अगदीच निर्जल उपवास कोण करत असेल, ज्यांना म्हणजे फक्त पूजा अर्चा करायची आहे किंवा अगदी साधं सिंपल ज्यांचं लाईफ आहे तेच करत असतील, कारण की आता घरामध्ये लहान बाळसुद्धा आहे आणि इतर कामंसुद्धा आपल्याला असतात, त्यामुळे अगदीच निर्जल उपवास करून तरी चालणारच नाही आहे. आणि देव असं नाहीच म्हणत की तुम्ही पूर्णपणे उपाशी राहा, अन्न पाणी काहीच पिऊ नका आणि माझी पूजा करा, असं तर अजिबातच सांगत नाही आहे. आणि आपल्याला त्रासामध्ये बघितलेलं सुद्धा देवाला आवडणार नाही आहे, त्यामुळे होईल तितकं मला झेपेल तितकं मी करत असते, पण ते अगदी मनापासून करत असते. तर इकडे सुंदर अशी पूजेची मांडणी मी तुमच्यासोबत शेअर करते, चला. तर तुम्ही बघितलं असेलच, सुंदर अशी पूजेची मांडणी झालेली आहे माझी. धूप अगरबत्ती सगळं काही लावून झालेलं आहे. आणि आता उंबरठ्याचं लेपन मला करायचं होतं, बरेच महिने झालं उंबरठ्याचं लेपन नाही केलेलं पावसामुळे, कारण की इकडे ना पाण्याचे शिंतोडे भरपूर येतात आमच्या उंबरठ्यावरती किंवा अंगणामध्ये, त्यामुळे उंबरठ्याचं लेपन अजिबात करायला नाही जमत मला. पण आता पावसाळा जाईल ना तेव्हा रेग्युलरली मी उंबरठ्याचं लेपन करणारच आहे. तर सुंदर अशी साधी सिंपल रांगोळी मी काढली आणि मस्त उंबरठ्याची सुद्धा मी पूजा केली. आणि त्यानंतर मी आली आपल्या पुन्हा पूजेच्या रूममध्ये, जिकडे पूजा मांडली होती तिकडे प्रशिकसुद्धा तेवढ्यात आला होता स्कूलमधनं. तर आता ही जी हरितालिकेची कथा जी आहे ती मी फोनवरच ऐकत होती, कारण की माझ्याकडे पुस्तक अवेलेबल नव्हतं. तर खूप छान वाटलं ती कथा ऐकून. त्यानंतर आरतीसुद्धा केली. तर अशी माझी ही हरितालिकेची पूजा जी आहे ती मस्त अशी सफल संपूर्ण झालेली आहे मैत्रिणींनो. तर माझ्या मैत्रिणींनो, आजची माझी ही जी पूजा आहे ती छान अशी सफल संपूर्ण झालेली आहे आणि खरंच खूप छान प्रसन्न वाटत आहे. घरामध्ये सुद्धा आपल्या एक पॉझिटिव्ह एनर्जी येते जेव्हा आपण आपल्या घरामध्ये अशा काही पॉझिटिव्ह गोष्टी करतो, म्हणजे पूजा, व्रत वैकल्य करतो. आणि बघा किती अगदी साधी सिंपल मी मांडणी केलेली आहे तरीसुद्धा इतकं छान वाटत आहे ना. आणि घरामध्ये सगळ्यांनाच ही जी पूजेची मांडणी आहे ना ती आवडली. आणि ह्या ज्या आपल्या सखी आणि पार्वती आहेत, जसं की मी तुम्हाला सांगितलं की या माझ्या गेल्या वर्षीच्याच आहेत आणि मी त्या खूप जपून ठेवल्या होत्या.
आणि त्यांना छान असा काल मेकअप वगैरे सुद्धा केला, थोडासा त्यांचा रंग निघून गेला होता, पण बघू शकता किती तेज आहे त्यांच्या चेहऱ्यावरती आणि खूप खुलून दिसतात त्या. तर अशी माझी पूजा जी आहे आजची पूर्ण झालेली आहे. तर तुमची आजची पूजा पूर्ण कशी झाली, तुम्ही कशा पद्धतीने केली, तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि I hope की तुम्हाला हा आजचा व्हिडिओसुद्धा नक्कीच आवडला असेल. तर चला आता आपण भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आपण आपल्या चॅनलला अजून लाईक, सबस्क्राईब, शेअर केले नसेल तर नक्की करा. तुम्हाला जर रेग्युलर आपले व्हिडिओज बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.